सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यात संततधार पावसाचा परिणाम दिसून येत आहे. तालुक्यातील छोट्या मोठ्या धरणांमध्ये मुबलक पाणीसाठा झाला असून नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. एका महिन्याआधी झालेल्या संततधार पावसामुळे तारळी धरणाच्या पाण्याची पातळी वाढल्याने धरण प्रशासनाने पाच वक्र दरवाजामधून सुमारे दोन हजार क्युसेस वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू केला आहे. यामुळे नदीकाठच्या गावांना स्थानिक प्रशासनाने सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. नागरिकांनी नदीकाठच्या परिसरात जाणे टाळावे, तसेच प्रशासनाच्या सूचनेचे पालन करावे, असे आवाहन करण्यात आले. अशाच काही अपडेटसाठी पाहत रहा LOKSamrat maharashtra news. बघा अभिमानाने, जगा स्वाभिमानाने.